श्री स्वामी समर्थ ताई.
हम्म.
श्री स्वामी समर्थ.
बोला ना ताई. अनुभव शेअर करायचा होता ना?
एक तास लागेल थोडाफार कमी.
हो हो.
अर्धाच तास लागेल.
हं, हं.
हा म्हणलं अ, माझ्या मुलीला जरा त्रास होत होता ना.
हां, कसला?
अ, तिला काही रात्रीचं असं अं, झोपल्यानंतर एक अ, खिडकीतून असं एक बाई यायची, तिला अशी दिसायची आणि खूप घाबरून वगैरे.
केवढी आहे मुलगी?
मुलगी अ, चोवीस वर्षाची.
अच्छा. हां, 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 हां. अरे बापरे!
I T मध्ये जॉब करते ती.
अगो बाई! बघा.
आणि रात्रीचा तिला तसा त्रास व्हायचा. पहिल्यांदा वाटलं की असं म्हणजे नाही का स्वप्न वगैरे पडलं असेल, घाबरून उठत असेल.
हं.
पण अ, असं दोन तीन वेळा झालं.
हो, हो, हो. हं.
साई दहावीला आहे.
आणि नंतर मग अ, दौंडला केंद्र आहे ना आपलं स्वामी समर्थाचं.
हम्म.
बरोबर. हो, हो.
मग आमच्या शेजारी पहिले आम्ही दौंडलाच राहायचं. शेजारी मग कॉल केला, त्या तिथं जातात ना अ, बालसंस्कार वगैरे घ्यायला.
हं, हं.
तर अ, त्यांना म्हणलं असं असं होतंय आणि बघता का तिथं, म्हणजे प्रश्न उत्तर घेतात ना तिथं दौंड दौंडला.
हां, हां, हां. हां. अच्छा. हां, हां. हं.
तर अ, मग त्या म्हणल्या ताईंना विचारून तुम्हाला कॉल करते.
हां.
मग त्यांनी विचारलं असं असं होतंय, तर अ, ताई म्हणल्या या घेऊन.
हां, हां.
तर अ, रविवारी म्हणजे गुरुवारी जायचं तर तिला प्रॉब्लेम आला.
अगं बाई!
प्रॉब्लेम आले ते <chuckles> आले की मग अ, रात्री मी सकाळी सांगितलं असं असं झाले, नाही येणार मी आज. तर त्या म्हणल्या ठीक आहे पुढच्या गुरुवारी या, म्हणजे चार पाच दिवस झाले की.
हां, हां. हं.
मग अ, गुरुवारी जायचं तर अ, अं, ते कोणते माऊली येणार होते आपले, नाव नाही माहिती त्यांचं, पण अ, ते मोरे दादा नाहीत, अजून दुसरे कोणतरी आहेत, मोरे दादांना ओळखती.
हां. मोरे दादा. हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
अ, तर मग तेव्हा या म्हणले.
हां.
तर मग अ, ठीक आहे म्हणलं. मग जायचं तर परत प्रॉब्लेम, दहा पंधरा दिवसांनी परत प्रॉब्लेम आला तिला.
अरे, अरे! हां, हां.
आणि प्रॉब्लेम आल्याने मी म्हणलं असं असं झालंय, मग अ, काय करायचं, रात्रीच झालं म्हणजे. तर ते म्हणले नाही का ते अ, ह्यांना विचारते म्हणे ताईंना.
हं, हं.
तर त्या ताई म्हणल्या की त्यांना तसंच तिला घेऊन या तिथं आणि आपण बाहेरला बसवू त्यांना.
अच्छा. हां, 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 हां.
तर मग तिला बाहेर नेले, आम्ही गेलो, बाहेर बसवली.
हं.
मग अ, त्यांनी लांबनच अ, त्या दादांनी पाहिलं तिला.
हां. हां.
मग ते सांगितलं, तिला सांगितलं की अ, तिला थोडं बाहेरचा त्रास आहे आणि तुम्ही आमोशाला असं असं उतारा करा आणि टाका म्हणून.
अच्छा. हं. हां, हां.
आणि लग्नाचं पण तिला म्हणले की अ, अडचण येते म्हणे लग्नाला, ते जमू देत नाही म्हणे.
अच्छा. हां. त्यामुळेच का?
स्थळ यायचे. हो, त्यामुळेच जमून जमत नव्हतं.
हां. हं.
आणि I T मध्ये जॉबला पण होतीच आणि अचानकच अ, तिथं त्रास द्यायला लागले म्हणून तिने सोडून दिलं. असं केलं म्हणजे ते असं त्रास व्हायला लागला
हो. ती शक्ती करूच देत नव्हती म्हणजे.
हो हो. आणि तिला असं डायरेक्ट तिला दिसायची अशी हिरवीगार साडी,
हं.
नाही लांब
केस सोडलेली, वर असं कुंकू म्हणते मोठं मोठं
अगो बाई!
पण रस्ता तो चाळीसगावचा खूपच खराब आहे.
कुंकू, फक्त यायची आणि हसायची.
अरे बापरे! हां, हां.
असं विचित्र तीन दोन तीन वेळा बेडरूम मध्ये अशी ओरडत येते, किंचाळत आली आली म्हणून ते ब- माझ्याकडे बघून हसते.
आई गं!
हा हा.
आणि ते- त्या घरात म्हणजे देवघर आहे माझं मेन मोठं असं.
हा हा हा.
तरी मी म्हणायची देवघरात अगं नाही शक्यच नाही, स्वामी आहेत तिथं, बाळूमामाचं आहे, देवीचं आहे, कसं काय तू म्हणतीस असं, अं, नाही का.
बरोबर. हा. हम्म.
तरी ती म्हणायची नाही ग मम्मी खरंच मला मी डोळं उघडून पाहत्या, ती ती हसते म्हणे मोठ्या मोठ्या माझ्याकडे बघून, तिचं दात वगैरे पांढरे शुभ्र आहे असं म्हणायची ती, सांगायची अशी अं, हे.
आई गं!
पण अं, मग ते हो आणि मला पण भीती वाटायला लागली.
अंगावर काटा येतो ताई असा. हं.
मग अ, ते शेजारचे सगळं करतात ना ते अ, हे तर केंद्रात खूप करून घेतात, छान आहे केंद्र दौंडचं असं नाही का, प्रश्न उत्तर म्हणा बाकीची सेवा वगैरे खूप छान आहे.
हां, हां, हां.
मग अ, ते दादांनी सांगितलं तसं, ते म्हणले लग्नाला पण अडचणी त्या जॉबला पण तिला अडचणी म्हणे अ, नाही का.
हां. हां. हां, हां.
मग अ, तिचं आता म्हणले एवढं केलं की जमून जाईल. तर अ, तिकडून आल्याच्या नंतर नाही का करते म्हणलं, तिकडून आल्याच्या नंतर आठ दिवसात तिचं लग्नच जमलं अहो.
अरे वाह! मग काय केलं त्यांनी नक्की?
आठच दिवसात लग्न. अ, त्यांनी फक्त एक उतारा टाकायला लावला होता.
अच्छा. मग कसा होता तो उतारा?
हा तो उतारा ना अमावस्येला एक नारळ घ्यायचा, सात वेळा तिला अ, उतरून टाकायचा, एक कवळ, ते कवळ असतं ना बांधायचं काय बघा ते, ते असं मशानभूमीत नेऊन टाकायचं, असं फोडायचं एकाच फटक्यात.
हं. हां, हां. कोवळा नारळ?
अ, कवळ आणि एक नारळ.
कवळ म्हणजे काय असतं?
अ, कवळ, कवळा कवळा हा कवळा.
कोहळा, कोहळा. हां, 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 हां.
तो असा तो एक आणि तो एक असं एक घ्यायचा आणि एकाच फटक्यात फोडायचं आणि माघारी यायचं मशानभूमीमध्ये.
ओह! अच्छा. हां, हां.
मग तरी आठ हो करती आणि उतारा टाकायच्या आधीच तिचे आलेल्या लग्नच जमलं. म्हणजे ज्या रविवारी गेलतो ना दुसऱ्या रविवारी तर पाहुणे बघायला आले पण
अरे बाप! हां. बापरे! बघा ताई. कमाल आहे.
एकाच महिन्यात लग्न जमलं. हो, खूप असा फरक पडला.
बापरे! त्या दादांचं माऊलींचं नाव काय माहित आहे?
अ, माऊलींचं नाव नाही माहिती, अ, पण अ, असं पहिली पण सांगेन मी वाटल्यास मेसेज करीन तुम्हाला.
हां. हां. मला मेसेज करा.
शेजारी त्यांनी पण सांगितलं होतं, म्हणजे ते बघताक्षणी लगेच सांगतात.
हां, हां.
असा असा प्रॉब्लेम.
बापरे!
हो, खूप असं पण.
किती छान ना ताई. आता कसं आहे मग जॉब वगैरे करते?
हो, आता इथे जॉब करते, लग्न पण आणि इतकं छान स्वामींच्या सेवेमध्ये स्थळ पण इतकं छान भेटलं ना.
नाही अशीच कृपा राहील बघा ताई स्वामींची. काही आता काळजी करायचं काम नाही.
हो हो हो.
आणि तुम्ही आता अनुभव शेअर केला ना, अजून छान छान अनुभव येतील बघा तुम्हाला.
हा हा. हो आणि काय झालं, लग्न झालं मे मध्ये आणि त्याच्यानंतर मला थोडीशी तब्येतच ठीक नाही आणि माझे कसे मिस्टर आणि ते नऊच्या टायमालाच येतात आणि तुमचं टायमिंग तेच असतं ना, तर <chuckles> ते आले कसे पोलीसमध्ये आहेत ना, ट्रॉफिक ट्रॉफिक पोलीसमध्ये असतात त्यांना.
हां. अच्छा. हां, हां, हां. बरोबर मग त्यांना पण आरामाची गरज आहे. आणि ट्रॅफिक पोलिसांच ते
आराम नाही, आले की ते, हो आले की त्यांना कसं जेवण वगैरे दिलं मग झोपून जातात मग. आणि मग नंतर मी अनुभव तुमचा रोज पाहते ना, तर अ, त्यात मला कळालं की सकाळचा पण तुम्ही अनुभव घेताय म्हणून आता.
बरोबर बरोबर. अच्छा हा. हा हल्ली घेते.
कारण आता सुनबाई पण आलीय.
हा
मग थोडस कधी कधी वेळ मिळतो.
हा हा हा
मिळाला तर मी घेऊन टाकते ना आता तर दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये तर दिवसभर घेणार कारण कसं अ हे आहे ना ताई, रात्री फटाक्यांचा आवाज सुरू राहील ना.
हा हो हो हो.